हॅलो दादा, आपका नगरपालिकाने इथं खड्डा खणून गेल ते, पण आम्ही बुजीला होता. काही लोकांना काय केला बघा, यानं इथून काढून फेकून दिले गट्टू, गायब केले गट्टू. बा कोणाचे पाय जाऊ नये, कोणाचा अपघात होऊ नये म्हणून आम्ही काय केलो बा, इथं कोणाचं वाईट काय घडू नये म्हणून आम्ही हे केलतो इथं. आता लोकांना काय केलं बघा, इथले गट्टू काढून फेकून दिले. आम्ही चांगलं भल्यासाठी आम्ही चैतन्यनगरला आम्ही हे करतो. 2004पासून मी गाड्या लावतो इथं चैतन्यनगरला. पण काय झालं बघा, आम्ही इथं नगरपालिकाने खड्डा करून टाकला होता, म्हणून आम्ही काय केलं, इथला बुजीला होता. पण काही इतर लोकांनी काय केला, इतर लोकांना बुजून फेकून दिला इथला, फेकून टाकले इथले गट्टू. बा आम्हाला वाटलं बा कोणाचा पाय जाऊ नये, रात्रीच्या एकाचा पाय गेलता याच्यात पडला बेचारी म्हणून, बिचारा म्हणून आम्ही बुजून टाकला. आम्ही आता नगरपालिकानं तिथं बघा हे असं काम सोडून ते लोक गेले. म्हणून मी काय केलं ते बा इकडून तिकडून गट्टू बिट्टू आणून मी इथलं काम केलं. तर इतर लोकांनी काय केलं बघा की यायने आणि बाकी कोणी नाहीत, हे ऑटोवाले आहेत, एक मुंबई आहे आणि बाकीचे लोक मला नाव माहीत नाहीत. या लोकांना काय केलं, ऑटो पार्किंगला आम्ही लावू देत नाही म्हणून त्याला थोडी मला माझा ऑटो आहे, इथं वडापावचा गाडा आहे, मला थोडं सहकार्य करा आणि थोडं गॅप सोडून लावा म्हणून मी थोडं त्याच्याबद्दल विरोधात झालो आणि त्यानं माझ्या विरोधात झाले म्हणून मी त्याच्या विरोधात झालो. आणि थोडं बा मला गॅप द्या आणि बाकी तुमची पार्किंग लावा. आणि तुमचा बोर्ड लावलेला आहे इथं आणि बोर्ड माझ्या पुढे लावू लागले म्हणून बाबा मी म्हणलं आमच्या ऑटोवाले आहेत, आमचे सगळे लोक आहेत, कामगार लोक आहेत, हे पण मी याच्यासाठी मी मदत करतो. म्हणून मी काय केलं, बोर्ड बा रस्त्यात नका लावू, बाजूला लावा अहो का म्हणून मी इथं बोर्ड लावला, पार्किंग ऑटोसाठी इथं बोर्ड लावला.
मी स्वतः लावू दिला त्याला. अगं इथं लावू लागले होते. मी म्हणलं वाटत नका, त्याचे ऑटो लागत नाहीत, आम्हाला बी अडचण होईल, त्याला बी अडचण होईल, म्हणून मी एक सहकार्य केलो त्याला. आणि सर म्हणलं इकडं बाजूला लावा, पण त्यानं लावला. आणि हे नगरपालिकानं 2 दिवसाखाली इथलं फोडलं बघा. हे बघा, आता रात्रच्या लोक इथं येतात जातात, याच्यात पाय पडलं तर टंगडं मोडते, हे मोडल, म्हणून मी काय केलं तो गट्टू टाकले. पण एका दोघा ऑटोवाल्यानं काय केलं बघा, मी इथं ऑटो त्याला लावू देत म्हणजे लावू देत नाही असा विषय नाही, बाजूला लावा, माझ्या ऑटो मला त्रास व्हायला, माझ्या धंद्याला त्रास व्हायला, म्हणून मी एक विनंती केली त्याच्याबद्दल. पण त्याच्या संग विरोध माझ्यासोबत राहिले त्याने, आणि म्हणून त्याने जाणून बुजून इथले गट्टू काढून मागं पाठीमागं फेकून दिले. आणि दुसरी गोष्ट बघा, मंदिरापाशी भरपूर हे झाले ते, म्हणून मी लोक बसतील म्हणून मी इथं नगरसेवकाला आणून ठेवायला लावले खुर्च्या, वा कोणी पण लोक बसतील म्हणून. आमचं का चुकते का याच्याबद्दल, आमचं काय हे आहे का? मी आज 2004पासून रस्त्यावर गाडा लावतो, पण मला अशामध्ये भरपूर त्रास होते. ऑटोवाले मला जाणून बुजून त्रास द्यायलेत. आणि सर का मी लोकांचा एक विचार करतो, अगं एवढं नगरपालिका खड्डा करून गेली, पण आम्ही काही हे त्याच्याबद्दल हे करत नाही. नगरपालिकेला हप्ता भरतो आम्ही, रोज चिठ्ठी फाडतो, पण आम्हाला जाणून बुजून त्रास होते. आणि ऑटोवाले जाणून बुजून त्रास द्यायलेत. आम्ही ऑटोबद्दल का आम्ही असं तक्रार करीत नाही, आम्ही आता पण काय केलं नाही, पण आता हे जाणून बुजून असं आज हटकून केलं या ऑटोवाल्यानं आमच्यासोबत, जाणून बुजून केलं हे का. आता त्याला फक्त थोडं गॅप सोडून आमच्याबद्दल आमची गाडी दिसाव, आमचा धंदा कमी व्हायला, आमचा धंदा मार खायला. आम्ही बी 2004पासून रोडवरच आहो. थोडं आम्हाला हे सहकार्य करावं म्हणून त्याच्याबद्दल विनंती मागलो. तर हे लोक मयाबद्दल जाणून बुजून मला त्रास देतात आणि मी भांडण करीत नाही, काय करीत नाही. त्या लोकांसोबत चांगलं विनंती करतो तर हे असे माझ्यासोबत त्रास देतात. एका दिवशी एका ऑटोवाल्याला म्हणलं, बा थोडं इकडं का लावला नाहीस? त्यानं मला उलटं बोलला. उलटं बोलला तर मग माझा मुलगा मला त्या रागामध्ये मग त्याला आता घरच्याला बोलल्यामुळं त्याला राग आला, रागा राग म्हणून त्याला बोलला जोरात. तर ते एवढं हे झालं तर जे माझ्याबद्दल एवढी त्याने तक्रार भूमिका एवढ्या ऑटोवाल्याने घेतली की बा यायला जगू द्यायचं नाही, तर याला इथून हाकलून द्यायचं. इकडून तिकडून माझ्याबद्दल गाडी लावतात.
वडापावचे लावायला लावालेत, पण मला काय फरक पडत नाही. मी त्याचे धंदे चलाव, त्याने बी पोट भराव, किंवा मी एकला जिथला हे नाही बा सगळ्यांचं त्याचं सगळ्याचं पोट भराव म्हणून मी त्याचे बी बदल बी मी हे करत नाही. पण हे ऑटोवाले मला जाणून बुजून इथं त्रास देतात. आता सर, याच्याबद्दल मी काय करावं? हे नगरपालिकाने हे करावं का माझ्याबद्दल काय कोण हे करावं, याचं हे मांडावं.